सूर्यावरती बघूया हिचं वेट किती दाखवत आहे. सिटिंग अरेंजमेंट आहे आणि वरच्या साईडला सर्व ही गॅलेक्सी असणार आहे.
असं दिसेल.
ओ, एक नंबर रे. सर्व्हिस त्यांची एकदम मस्त होती, साफसुथरं सर्व वस्तू सांगण्यासाठी लोक होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नॉलेज. ते खाण्याबद्दल सांगायचं म्हणजे हा पूर्ण येतो डॉक्टर एनी बेझंट रोड, ह्याच्या या बाजूला बरोबर ॲट्रिया मॉल आहे आणि या बाजूला N S C I stadium आहे आणि दोघांच्या मध्ये असलेल्या या गल्लीमध्ये आपण आता चाललोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. मुंबईमध्ये तसं फिरण्यासारखे म्हणजे प्रेक्षणीय स्थळे खूप आहेत जिथे ना कायम गर्दी असते. आज आपण आलो आहोत नेहरू तारांगणला, म्हणजे nehru planetarium जवळ, ज्या ठिकाणी आपण अंतराळामधल्या सर्व गोष्टीचा जवळून आपण आनंद घेऊ शकतो. मी यापूर्वी इथे आलो होतो, पण जवळपास मी मला वाटतं शाळेमध्ये असेल, म्हणजे आठवी नववीच्या टाईपला, पण मला आता त्याच्याबद्दल काहीच आठवत नाही. फक्त एवढं आठवते की या ठिकाणी आतमध्ये ना एक अशी थिएटरसारखं आहे जिथे आपल्याला सीटवरती झोपून वरच्या साईडला सर्व गॅलेक्सी असते आणि ते आपल्याला सर्व तिकडे अनुभवायला देतात. खूप सारी माहिती कळते या ठिकाणी. धनश्री पहिल्यांदाच आलेली आहे आणि सध्या कसं सुट्टी पण पडलेली आहे म्हणजे मुलांना, तर तुम्ही या ठिकाणी नक्की आणू शकता, म्हणजे कसं जेणेकरून त्यांचं नॉलेज वगैरे आपण वाढण्यासाठी, म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण या गोष्टीचा आनंद घेऊ शकतो.
मुलांना आनंद.
आता इथलं हा इथे मी आता आतमध्ये फेरी मारते, खूप गर्दी आहे आज.
मागे पण गर्दी दिसतीये भरपूर आहे.
तर जास्तीत जास्त माहिती घ्यायचं नाही नक्कीच प्रयत्न करूया. म्हणजे इथे बुकिंग म्हणा, पैसे म्हणा, काय काय फिरता येईल, कसं फिरता येईल, सगळा अनुभव वगैरे सगळं तुम्हाला सांगण्यात येईल. तर चला, कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण या तिकीट काउंटर जवळ आलो. या ठिकाणी सर्व तिकीटचं काउंटर आहे. आपण बघा ही ऑफलाईन तिकीट काढलेली यांच्या साईडवरना. याचे रेट म्हणजे प्रत्येकी दीडशे रुपये आहेत. तिकडे आपण बघू शकतो चार शो आहेत. बारा वाजता येतो हिंदी आहे, दीड वाजता येतो मराठी आहे, तीन वाजता इंग्लिश आहे, पुन्हा साडेचार वाजता हिंदी आहे आणि दीडशे रुपये तिकीट आहे आणि पाच वर्षाच्या खालील मुलांना फ्री आहे. हे बघा, या गेटने बघा आतमध्ये भरपूर लोक एंटर करतायत.
इथे आपला जो शो आहे तो आपण दीडचा बुक केलाय.
हा
अं, त्याआधी आपण तिकडे जे म्युझियम आहे ते बघून येऊया, ते फ्री मध्ये असतं.
हा पहिलं आपण ते बघून येऊया. हे बघा planetariumच्या इकडे आता इकडे आपल्याला गॅलेक्सी बघणार आहे. या बिल्डिंगमध्ये इथे आपल्याला म्युझियमला आपण चाललो आहे. पण इथे खाण्याबद्दल सांगायचं म्हणजे इथे हे स्ट्रीट फूड आहेत आणि आतल्या साईडला पण वेगळी कॅन्टीन पण आहे. आता आपण या म्युझियममधल्या कॅन्टीन जवळ आता आलेलो आहे. तिकडले रेट आपण बघू शकतो. सर्व रेट मला बहुतेक करून नॉर्मलच दिसत आहेत. तिथे आपण बघायला गेलो तर काय घेतेस?
समोसा घेऊया.
हा घे, समोसा घे. समोसा घेतो दोन. समोसाचा रेट आहे दोन पीस समोसाचे साठ रुपये. तर आता मी इथे वरती म्युझियममध्ये चाललोय. म्युझियममध्ये व्हिडिओग्राफी फोटोग्राफी अलाव नाही. पहिला खाऊन घेतो, खाणं तुम्हाला दाखवतो. हे बघा या ठिकाणी हे केक घेतला, हा केक आहे तो पन्नास रुपयाला आहे. चटणी घेतली सोबतीला आणि हे समोसे आहेत, समोसे दोन पीस साठ रुपये. म्हणजे असं पण नाही की महाग आहे वगैरे, रिझनेबल आहे या ठिकाणी. दोन दोन कॅन्टीन आहेत, एक म्युझियममध्ये आहे आणि गॅलेक्सीच्या इकडे आहे. आणि बाहेर रोडवरती पण खाण्याचे पदार्थ विकले जातात. आता आपण इथे वरती खाऊया, आता खाऊया, म्युझियममध्ये जाऊया, नंतर तुम्हाला भेटतो. तर आता आम्ही या म्युझियममधनं बाहेर आलो. म्युझियममध्ये तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की व्हिडिओ वगैरे काय काढायला अलाव नव्हती. खूप छान असं मेंटेन केलेलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी गाईडसाठी ऑडिओ आपल्याला स्पीकर होते, जे आपण हँडस्प्रे टाकून त्या ठिकाणी फिरायचं होतं. शंभर हा तीन लँग्वेज, त्याचे शंभर रुपये होते.
तीन लँग्वेज मध्ये.
खूप छान छान गोष्टी दाखवलेल्या, म्हणजे जुन्या काळातल्या वगैरे होत्या, इंग्रजांच्या काळातल्या, स्वातंत्र्याच्या काळातल्या, आपल्या शिवाजी महाराजांच्या काळातल्या, म्हणजे बौद्धांच्या काळातल्या वगैरे सर्व या ठिकाणी दाखवलेलं. आणि सगळे सेट वगैरे ठेवलेले ना, मस्त होते एकदम आणि बघायला पण मस्त वाटलं. तुम्हाला दा हा जास्तीत जास्त माहिती कळेल, लहान मोठे सर्वांसाठी उपयोगी आहे.
अश्मयुगीन सगळं.
आता आपण जाऊया त्या गॅलेक्सीजवळ. तर या तारांगणाची ओपनिंग आहे एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये झाली. एकोणीसशे सत्याहत्तरपासून हे सर्व सुरू आहे. इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे वेस्टर्न रेल्वेचं महालक्ष्मी आणि सेंट्रल रेल्वेचं भायखळा स्टेशन. दोन्ही स्टेशनपासून आपण या ठिकाणी टॅक्सीने येऊ शकतो. एक पन्नास ते सत्तर रुपये तुम्हाला लागतील इथे येण्यासाठी. इकडचे तिकीट आहे दीडशे रुपये, पाच वर्षांच्या वरती दीडशे रुपये, पाच वर्षांच्या खालच्यांना फ्री आहे. आणि तुम्ही जर ऑनलाईन तिकीट काढून आलात तर सोयीस्कर पडेल. जसं मी आता आलो, म्हणजे इकडे तुम्हाला लाईन लावायचं पण टेन्शन नाही. प्लस इथे फक्त कसं आहे, गॅलेक्सीच्या त्या स्लॉटसाठी चार प्रकारचे स्लॉट आहेत, दोन इंग्लिशचे, दोन हिंदीचे आहेत, एक इंग्लिशचं आहे आणि एक मराठीचं आहे. त्या प्रत्येक स्लॉटसाठी फक्त पाचशे लोकांनाच आतमध्ये एंट्री असते. जर इथे तुम्ही आलात आणि नेमकी त्या टायमाला गर्दी असेल ना, तर तुम्हाला तो स्लॉट मिळू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर ऑनलाईन तिकीट काढून आलात तर खूप सोयीस्कर पडेल. खाण्याबद्दल इथे दोन प्रकारचे कॅन्टीन आहे, एक म्युझियममध्ये आहे आणि एक गॅलेक्सीच्या इकडे आहे, आणि तिसरं कॅन्टीन आहे ते रोडवरती आहे. त्याच्यामुळे आपल्यावरती आहे की कुठे काय खाणं आहे ते. तर मला उत्सुकता आहे जास्त की अंतराळामध्ये जाण्याची. आतमध्ये मी ऐकलं की खूप खूप म्हणजे वेगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे चंद्रावरती गेल्यावर आपलं वजन किती असतं, सूर्यावर गेल्यावर वजन किती असतं, वेगवेगळ्या गोष्टी आहेत ज्या आपल्या शिकण्याच्या पलीकडे असतात, पण आज आपण ते अनुभवणार आहे. आणि बघा आपला जो स्लॉट असतो ना, आपण दीडचा स्लॉट घेतलेला आहे आणि स्लॉटच्या पंधरा मिनिटं आधी आपल्याला आतमध्ये सोडतात आणि ते लाईन सुरू झालेली आहे. आणि आम्ही बघा इथे पहिलाच नंबर लावलेला आहे. तर हे बघा आता आपण तिकडे आतमध्ये आलेलो आहे. सर्व या ठिकाणी काही ना काही माहिती केंद्र आहे. बघा आपण पहिलाच इथे चाललो आहे, कारण गर्दी होईल ना येण्यासाठी म्हणून. इथे बघा एक दोन तीन चार पाच पाच ठिकाण आहे. तिकडे आपलं वजन किती दाखवते दाखवते. पहिला धनश्री जाते पृथ्वीवरती. धनश्रीचा ॲक्च्युअल वेट किती आहे? एक साठ किलो आहे, साठ किलो. तिचं ॲक्च्युअल वेट आहे साठ किलो. त्याच्यानंतर सूर्यावरती बघूया हिचं वेट किती दाखवत आहे.
सूर्यावर मी जळून खाक होईन.
बाप रे, थांब थांब,
एकशे तर बहात एकाहत्तर.
एकशे एकाहत्तर किलो हिचं सूर्यावरती वेट आहे. आणि मग आता जाते ही मंगळावरती. मंगळावरती हिचं वजन दाखवते
वाव, फक्त चौपा पंचवीस किलो.
किती? फक्त पंचवीस किलो. हा, पंचवीस किलो. आणि त्याच्यानंतर आहे चंद्र. चंद्रावरती जाते ही. चंद्रावरती वेट आहे
वाव,
फक्त दहा किलो. चंद्रावरती सर्वात कमी वेट दाखवलेलं आहे सगळ्यांमध्ये. इथे आहे चंद्राचं विराट दृश्य. विराट दृश्य म्हणजे पूर्ण पॅनोरामिक व्ह्यू या ठिकाणी दाखवलेला आहे. आणि इथे आहे गॅलेक्सी. ही गॅलेक्सी माहिती आहे ना, आपण बेडरूमच्या वरती आपल्या वरती असते ती फ्लोरिंगला गॅलेक्सी. आणि इथे बघा, इथे दाखवलेलं आहे चंद्र. हे बघा मंगळ परिदृश्य, म्हणजे मार्सचा पूर्ण हा पॅनोरामिक व्ह्यू आहे पूर्ण इकडे.
आपल्यासारखंच आहे.
हा, असं वाटलं गावाला आलो ना सड्यावर. <laughs> मस्त वाटतंय, पण एकदम सगळ्या माहिती वगैरे काही नाही या ठिकाणी दिलेली आहे. एक गोष्ट अजून एक सांगायची विसरलो, ती म्हणजे सोमवारचं हे नेहरू तारांगण बंद असते. आणि पार्किंगबद्दल असं की पार्किंग इकडे फ्री आहे. आपण जर इकडे तिकीट काढली तर त्या तिकीटवरती त्या म्युझियमच्या ग्राउंड फ्लोअरला पार्किंगमध्ये आपल्याला पूर्ण सोय आहे. इथे दीडचा शो आहे, पण पंधरा मिनिटं आधी या ठिकाणी सोडतात. हे जे ग्राउंडला सर्व या लोकांनी सर्व जो सेटअप केला आहे त्याचा आनंद घेण्यासाठी, ते बघण्यासाठी, आणि त्याच्यानंतर आपल्याला त्या अंतराळामध्ये जायचं आहे. इथे आतमध्ये आल्यावरती या ठिकाणी जेंट्स लेडीजसाठी टॉयलेट पण आहे आणि समोर पुन्हा कॅन्टीन पण आहे.
प्रेक्षकांना विनंती आहे, या हॉलमध्ये एक स्क्रीन लावली आहे, त्या स्क्रीनच्या समोर येऊन उभे राहा, मात्र पुढे येऊ नका.
तर चला इथे आता सर्व माहिती दिल्याच्या नंतर इथे आपण आता आकाशगृहामध्ये प्रवेश करतोय. आणि इथून जाता जाता आपल्याला दोन दोन्ही साईडला स्क्रीन लागणार आहे, ज्याच्यावर काही नाही काही आपल्याला दिसणार आहे.
दे दे दे. फोन फोन हा, राहू दे राहू दे. P S L V G S L V.
तर चला आता आपण फायनली या थिएटरमध्ये आलेलो आहे. हे बघा, ही अशी सिटिंग अरेंजमेंट आहे आणि वरच्या साईडला सर्व ही गॅलेक्सी असणार आहे. आणि इथे सिलिंगला हा पूर्ण शो आहे, पूर्ण सीट आपल्याशी मागे जाणार आहे. आणि बाहेर मस्त गरमीमध्ये हा मला तर दिलासा भेटलेला. फक्त मला भीती एवढी वाटते की मी झोपलो नाही पाहिजे, कारण की खूप खूप जास्त प्रमाणामध्ये एसी आहे. आणि इथे आता आपल्याला पूर्ण आपल्या अंतराळाची माहिती कळणार आहे. टोटल पाचशे सीट्स आहेत या ठिकाणी. आणि आता आता ते मस्त वाटते एकदम असं ना राऊंडमध्ये शेप आणि भारी वाटते. फक्त ना खुर्च्या ना ऍक्च्युली हा थोडे सोफासारखं पाहिजे होतं काहीतरी, याला लागतात हे लाकडाचं.
तर आकाश आपल्याला
सही रे.
असं दिसेल.
ओ एक नंबर रे.
तर सुप्रभात, good morning everybody, thank you. आता आपण फिल्म बघूया जी आहे गोष्ट ब्रह्मांडाची.
त्या सुमारास जहाजांसारख्या दूर अंतरावरच्या गोष्टींना जवळून पाहण्यासाठी छोट्या दुर्बिणींचा शोध लागला होता. मग गॅलिलिओंनी एक अधिक शक्तिशाली दुर्बीण बनवली आणि ती आकाशाच्या दिशेने रोखली. त्या दुर्बिणीने त्यांना विश्वाच्या त्या गोष्टी बघता आल्या ज्या साध्या डोळ्यांनी पाहू शकत नव्हते. त्याआधी लोकांचा असाच समज होता की चंद्र एकदम सपाट आहे, पण गॅलिलिओंच्या दुर्बिणीने चंद्राचा पृष्ठभाग हा पृथ्वीच्या पृष्ठभागासारखाच आहे हे उघड केले.
हो.
तंत्रज्ञानामुळे आता आपण गॅलिलिओंपेक्षाही जास्त गोष्टी जाणून घेऊ शकतो, पण तरीही काही गहन प्रश्न अनुत्तरितच राहतात की विश्वाची सुरुवात कशी झाली, ते कशापासून बनलंय, ते किती मोठं आहे, त्यात किती तारे आहेत, विश्वाचं भविष्य काय असेल. वैज्ञानिकांच्या मते त्यांनी यातले काही प्रश्न सोडवले आहेत, पण काहींची उत्तरं त्यांना अजूनही मिळालेली नाहीत. पूर्वीच्या काही खगोलशास्त्रज्ञांनी असा सिद्धांत मांडला होता की प्रसरण पावणाऱ्या या विश्वाचा वेग मंदावेल, ते थांबेल आणि मग ते ढासळण्याला सुरुवात होईल.
आणि अशा प्रकारे हा शो संपलेला आहे. तर हे बघा, आम्ही या दीडच्या शो मधनं बाहेर आलो आणि त्याच्या नंतरच्या शोसाठी जाणारी ही एवढी गर्दी आहे. तर चला मित्रांनो, फायनली आपण या नेहरू तारांगणमधून निघालेलो आहे. नेहरू तारांगणबद्दल सांगायचं म्हणजे सोमवारचं बंद असते, पार्किंग फ्री आहे, पाच वर्षांच्या वरच्यांसाठी दीडशे रुपये आहे, पाच वर्षांच्या खालच्यांसाठी फ्री आहे. आपल्याला खाण्यापिण्याची सर्व या ठिकाणी व्यवस्था आहे. जर आपण आपल्या घरचं खा फूड जर आपण आणलं तर तारांगणच्या बाहेर तुम्हाला खावं लागेल, आतमध्ये तर तुम्ही फूड खाऊ शकत नाही.
आतमध्ये टोटल चार प्रकारच्या कॅन्टीन आहेत, सर्वीकडे रेट सेमच आहेत. त्याचा रेट अंदाजे असा की पन्नास रुपयाला दोन समोसे, पन्नास रुपयाला केक, साठ रुपयाला दोन समोसे असं वगैरे होतं, म्हणजे ते नॉर्मलच होतं. आतमध्ये मॅनेजमेंट बघायचं म्हटलं तर सर्व्हिस त्यांची एकदम मस्त होती, साफसुथरं सर्व वस्तू सांगण्यासाठी लोकं होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नॉलेज, ह्याची आपल्याला म्हणजे मला तरी काही कल्पना नव्हती, ते आपल्याला सर्व नॉलेज या ठिकाणी सर्व मिळू शकते. शेवटी कसं आहे, आपल्याला या गोष्टीची पण कुठेतरी कधीतरी गरजही लागतेच. तर तुम्ही लहान मुलांना आणू शकतात, मोठे लोकं पण त्यांच्यासोबत येऊ शकतात. आणि तुम्ही इथे जर येत असाल तर तीन ते चार तास तुम्हाला टोटल या ठिकाणी लागते. टोटल पंचेचाळीस मिनिटाचा हा शो होता. तुला कसं वाटलं पहिल्यांदा आलेला आणि आवडलं नाही?
छान होता. फक्त मान थोडीशी खुर्च्यांमुळे दुखली बस.
हा, ते एक सांगायचं राहिलं, जी गॅलेक्सीच्या वेळेला जी खुर्ची होती ना, ती थोडी प्लॅस्टिक शोच्या टायमाला ती प्लॅस्टिकची होती आणि तिने मान ना अशी पूर्ण बेंड होत नव्हती, ती मान दुखत होती.
त्या शोच्या टायमिंगला.
आणि मी तुम्हाला बोललो होतो बघा शो स्टार्ट होताना की झोपायची भीती आहे, धनश्रीच्या त्या साईडची बाई तर अशी झोपलेली ना, अरे शो झाला सुरू झाला झाला पाच मिनिटात झोपले. म्हणजे एसी एसी एकदम फास्ट होती, त्याच्यामध्ये आपण कसं हाफ झोपलो होतो तर ऑब्व्हियसली ती झोप लागणारच. मला पण थोडा जांभा येत होत्या, पण मी थोडं कंट्रोल केला, पण मस्त होतं ते. आणि वरती बघताना ना एकदम भारी वाटत होतं गॅलेक्सी. तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकतात. चार प्रकारचे स्लॉट असतात, तुम्ही इथे नक्की येऊ शकता तिथे. आणि इथे आलात तर तुम्हाला जवळ महालक्ष्मी मंदिर वगैरे तुम्ही बाकीचा तुम्ही टाईम तिकडे स्पेंड करू शकतात.
आणि खूप गर्दी आहे आता सध्या, सुट्ट्या आहेत तर.
गर्दी खूप आहे आणि लोकांची त्याला म्हणजे रिस्पॉन्स पण भरपूर आहे, म्हणजे चारही स्लॉट एकदम फुल असतात. तर आता हा ब्लॉग इथेच थांबवतो. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.